नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. उन्हाळा आला की कडक ऊन, गरम वारे आणि प्रचंड उष्णता आपल्याला सहन करावी लागते. अशा वेळी अनेकांना उन्हाच्या झळा बसतात आणि त्याचा शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतो. उन्हामुळे होणाऱ्या उष्णतेच्या झटक्याला हीट स्ट्रोक, सन स्ट्रोक किंवा उष्माघात असे म्हणतात. ही समस्या विशेषतः लहान मुले, वयोवृद्ध व्यक्ती, बाहेर काम करणारे कामगार आणि प्रवास करणाऱ्या लोकांना अधिक जाणवते. उष्माघाताचा परिणाम गंभीर स्वरूपाचा असू शकतो. त्यामुळे आज आपण उष्माघाताची कारणे, लक्षणे आणि बचावाचे उपाय जाणून घेऊया. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उष्माघात म्हणजे काय? उष्माघात म्हणजे शरीराचे तापमान अत्याधिक वाढणे आणि त्यामुळे शरीरातील पाणी व मिठाचे प्रमाण कमी होणे. यामुळे शरीराचे तापमान नियंत्रित करणारी प्रणाली बिघडते आणि शरीराला थंड होण्यासाठी घाम निघेनासा होतो. परिणामी शरीरातील अवयवांवर विपरीत परिणाम होऊन जीवघेणे परिणाम होऊ शकतात. बाहेरचे तापमान खूप वाढले की शरीरातील तापमान म्हणजेच थर्मोरेग्युलेशन बिघडते. त्यामुळे शरीरातील क्षार आणि पाण्याचं प्रमाण कमी होते. उष्णतेची लाट येते तेव्हा उष्माघात होण्याचं प्रमाण वाढते. आता आपण उष्माघाताची प्रमुख कारणे पाहूया. प्रचंड गरम हवामान आणि थेट उन्हाच्या संपर्कात राहणे, पुरेसे पाणी न पिणे, उन्हात जास्त वेळ व्यायाम करणे किंवा मेहनत करणे, गर्दी असलेल्या ठिकाणी तसेच गरम आणि दमट हवामान असलेल्या ठिकाणी राहणे, गरम आणि घट्ट कपडे परिधान करणे, उष्ण हवामानात अल्कोहोल किंवा जास्त प्रमाणात कॅफीनयुक्त पदार्थांचे सेवन करणे. उष्माघाताची लक्षणे: शरीराचे तापमान अचानक वाढणे, अत्याधिक थकवा, अशक्तपणा आणि डोके गरगरणे, प्रचंड तहान लागणे, तोंड कोरडे पडणे, अत्याधिक घाम येणे किंवा अचानक घाम येणे थांबणे, त्वचा गरम, कोरडी आणि लालसर होणे, हृदयाचे ठोके वेगाने वाढणे, मळमळ, उलट्या आणि अस्वस्थ वाटणे, अचानक चक्कर येणे किंवा बेशुद्ध होणे, बोलण्यात अडथळा येणे.
उष्माघात टाळण्यासाठी काय करावे? उष्माघात होण्याआधीच खबरदारी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काही सोपे उपाय केल्यास तुम्ही स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला उन्हाच्या साईड इफेक्ट्सपासून वाचवू शकता. पुरेसे पाणी प्या. दिवसभरात कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी प्या. वेळोवेळी पाणी पित राहा. उन्हाळ्यात कमी पाणी प्यायल्याने शरीराचे तापमान नियंत्रणाबाहेर जातं, ज्यामुळे हीट स्ट्रोकचा धोका वाढतो. ही एक गंभीर स्थिती असू शकते, ज्यामध्ये व्यक्ती बेशुद्ध देखील होऊ शकतो. उन्हात बाहेर जाताना सोबत पाण्याची बॉटल ठेवणे आवश्यक आहे. नारळ पाणी, ताक, दही, लस्सी आणि फळांचा रस यांचा समावेश करावा. चक्कर आल्यास ओ आर एसचे पाणी प्यावे. योग्य आहार. हलका आणि पचायला साधा आहार घ्या. जास्त तिखट, मसालेदार आणि तेलकट पदार्थ टाळा. लिंबू पाणी, कलिंगड, खरबूज, संत्री यासारखी शरीराला थंडावा देणारी फळे खा. उन्हाळ्यात कलिंगड, खरबूज अशी भरपूर प्रमाणात पाणी असलेली फळं खाल्ली पाहिजेत. यामुळे शरीर हायड्रेट राहतं, ज्यामुळे वाढत्या तापमानापासून बचाव होतो. तसेच संत्री, अननस, द्राक्ष ही फळंही खाल्ली पाहिजेत. तसेच नियमितपणे लिंबू पाणी, नारळ पाणी प्यायला हवं. योग्य कपडे घाला. घराबाहेर पडताना हलके, फिकट रंगाचे सुटसुटीत सुती कपडे घाला. गडद रंगाचे कपडे टाळा. खास करून पांढऱ्या रंगाचे कपडे वापरावेत, त्यामुळे उन्हाचा त्रास कमी होईल. बाहेर जाताना शक्यतो टोपी, रुमाल, स्कार्फचा वापर करावा. गरम हवामानात बाहेर जाणे टाळा. शक्यतो दुपारी बारा ते चार या वेळेत बाहेर जाणे टाळा. जर बाहेर जाणे आवश्यक असेल तर जेव्हाही थकल्यासारखं वाटत असेल तेव्हा सावलीत थांबा आणि वेळोवेळी थंड पेय प्या. आपण आपल्या शरीरातील पाण्याची पातळी संतुलित ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा तुम्ही उन्हात घराबाहेर जाता तेव्हा शक्य तितके जास्त पाणी प्या आणि शरीर हायड्रेटेड ठेवा. उष्णतेची लाट आल्यानंतर आपण थेट उन्हाच्या संपर्कात येणं टाळलं पाहिजे. शरीराचं तापमान शक्य तितकं थंड ठेवण्याचा प्रयत्न करावा. उन्हाळ्यात व्यायाम आणि मेहनतीची कामे मर्यादित ठेवा. भरपूर घाम गाळणारे व्यायाम उन्हाळ्यात कमी करा. शारीरिक परिश्रमानंतर लगेच थंड पाणी पिऊ नका. घरातील तापमान नियंत्रित ठेवा आणि थंड वातावरण तयार करा. उष्माघात झाला तर काय करावे? रुग्णाच्या अंगावर थंड पाण्याचा शिडकावा करा किंवा ओल्या कपड्याने अंग पुसा. एकंदरीत त्याच्या शरीराचं तापमान कमी करण्याचा प्रयत्न करावा. त्या व्यक्तीला थंड सावलीच्या ठिकाणी झोपवावे.
आणि ओ आर एस किंवा लिंबू सरबत द्या. जर लक्षणे गंभीर असतील तर ताबडतोब डॉक्टरांकडे जा. उष्माघात ही टाळता येण्याजोगी समस्या आहे, पण त्यासाठी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. उन्हाळ्यात योग्य काळजी घेतल्यास आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला उष्माघातापासून सुरक्षित ठेवू शकतो. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.